एका दाट जंगलात एक सुंदर हरीण राहत होतं. त्याची चकचकीत शिंग आणि डोळ्यात निरागसता होती. त्याचे बरेच जंगली मित्र होते, ससा, माकड, हत्ती आणि मोर. सगळे मिळून दररोज खेळायचे, हसायचे आणि एकमेकांना मदत करायचे. एके दिवशी जंगलात मोठा वाद झाला. माकड रागाने हात कमरेवर ठेवून, "मीच सर्वात हुशार आहे." मोर आपला पिसारा फडकवत अभिमानाने, "आणि मी सर्वात सुंदर." ससा उड्या मारत उत्साहाने, "मी सर्वात वेगवान आहे." पार्श्वसंगीत हलका तणाव, वाऱ्याचा आवाज, झाडांची हालचाल. सगळे एकमेकांशी भांडायला लागले. हरीण शांतपणे सगळं ऐकत होतं. हरीण मृदू पण ठाम आवाजात, "मित्रांनो, आपण सगळे वेगळे आहोत, पण हाच आपला खरा बळ आहे. जंगल सुंदर आहे कारण इथे सगळे आहेत, झाड, पक्षी आणि आपणही." वादळ वाढतं, पानं उडतात, वीज चमकते. तेवढ्यात जोरात वादळ आलं. हत्तीने सगळ्यांना झाडाखाली आसरा दिला. माकडाने लहान प्राण्यांना वर ओढलं. हरिणाने सर्वांना शांत करत धीर दिला. वादळ थांबतं आणि सूर्यकिरण पुन्हा झाडांमधून चमकतात. वादळ शांत होतं, हळूहळू पक्ष्यांचे गोड आवाज परत येतात. कथावाचक हसत प्रेमळ आवाजात, "वादळ गेलं, पण सगळ्यांच्या मनात एक नवीन शिकवण राहिली. एकतेतच खरा बळ असतो." सर्व प्राणी एकमेकांकडे हसत पाहतात. आकाशात इंद्रधनुष्य दिसतं. शेवटचा टेक्स्ट स्क्रीनवर. मित्र तोच, जो संकटात सोबत उभा राहतो.